नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण मंथन प्रज्ञाशोध परीक्षा सराव प्रश्नपत्रिका एकमधील मराठी या विषयाचे एकूण पंधरा प्रश्न व्हिडिओमध्ये बघितलेले होते. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गणिताचे पंचवीस आणि इंग्रजीचे दहा असे एकूण पस्तीस प्रश्न ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर अधिक वेळ न घालवता सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. प्रश्न सोळावा आहे, पाच रुपयांच्या तीन नोटांच्या एकूण किमतीत एक रुपयांची किती नाणे येतील? पाच रुपयांच्या तीन नोटा म्हणजे पाच गुणिले तीन म्हणजे एकूण पंधरा रुपये होतील. मग यामध्ये आपल्याला एक रुपयांची किती नाणे येतील? तर पंधरा रुपयांचे एक एक रुपयाचे किती नाणे येणार?
पंधरा.
पंधरा, बरोबर. म्हणून पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न सतरावा आहे, खालील आकृतीबंध पूर्ण होण्यासाठी रिकाम्या चौकटीत योग्य पर्याय शोधा. पहिल्या आकृतीमध्ये चार चिन्ह आहेत, दुसऱ्या आकृतीमध्ये तीन चिन्ह आहेत, तिसऱ्या आकृतीमध्ये दोन चिन्ह आहेत. म्हणजे प्रत्येक आकृतीमध्ये एक एक चिन्ह कमी झालेलं आहे. मग शेवटच्या चौथ्या आकृतीमध्ये किती चिन्ह राहतील?
एक.
एक. म्हणजे पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न अठरावा आहे, इष्टिका चिती या आकारासंबंधी किती विधाने योग्य आहेत? अ विधान आहे, इष्टिका चितीला सहा पृष्ठे असतात. ब आहे, इष्टिका चितीला आठ कोपरे असतात. क विधान आहे, इष्टिका चितीची सर्व पृष्ठे वक्र असतात. तर इष्टिका चिती या आकारासंबंधी फक्त अ आणि ब हे दोनच विधाने बरोबर आहे, कारण इष्टिका चितीचे पृष्ठ हे वक्र नसून हे कसे असतात? सरळ असतात. म्हणजे फक्त सहा पृष्ठे आणि आठ कोपरे हे दोनच विधाने बरोबर आहेत. पर्याय क्रमांक दोन याचं अचूक उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न आहे एकोणीस, एकोणसाठ या संख्येच्या विस्तारित मांडणीचा योग्य पर्याय शोधा. एकोणसाठ म्हणजे पन्नास आणि नऊ, पन्नास अधिक नऊ ही एकोणसाठ या संख्येची विस्तारित मांडणी आहे. पर्याय क्रमांक चार याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक वीस, सोबतच्या आकृतीत एकूण किती त्रिकोण आहेत? यामध्ये जरी तुम्हाला भरपूर त्रिकोण दिसत असेल तर आकृत्या नीट व्यवस्थित बघितल्या तर लक्षात येईल की त्रिकोण फक्त बघा हा एक आणि हा एक असे दोनच त्रिकोण या आकृतीमध्ये आहेत. पर्याय क्रमांक एक याचं उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक एकवीस, सव्वीस जानेवारी दोन हजार सतरा रोजी गुरुवार होता, तर त्याच वर्षी फेब्रुवारी महिन्यात एकूण किती दिवस असतील? दोन हजार सतरा हे वर्ष जर आपण बघितलं तर हे साधारण वर्ष आहे, कारण शेवटच्या दोन अंकाला चारने पूर्ण भाग जात नाही, म्हणजे हे लीप वर्ष नाही. लीप वर्ष नाही म्हणजे साधारण वर्षामध्ये आपला फेब्रुवारी असतो अठ्ठावीस दिवसाचा, म्हणून पर्याय क्रमांक एक याचं उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक बावीस, पन्नास सेंटीमीटर म्हणजे किती मीटर? पन्नास सेंटीमीटर आपल्याला माहीत आहे की एक मीटर एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर. मग पन्नास सेंटीमीटर म्हणजे किती मीटर? तर अर्धा मीटर. पर्याय क्रमांक चार याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, वीस अधिक वीस या बेरजेचे उत्तर किती येईल? पर्याय आहेत चाळीस एकक, चार दशक, चाळीस, सर्व पर्याय बरोबर. चाळीस एकक, चार दशक म्हणजे चाळीस आणि चाळीस संख्या, म्हणजे तीनही पर्याय या ठिकाणी बरोबर आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार याचं उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक चोवीस, खालीलपैकी कोणत्या पर्यायात संख्या चढत्या क्रमानं लिहिल्या आहेत? पर्याय पहिला आहे चौवेचाळीस, चाळीस, चार, या संख्या उतरत्या क्रमानं आहेत. पर्याय दोन आहे एक, शंभर, दहा, या संख्या रँडमली आहेत. त्यानंतर पर्याय क्रमांक तीन आहे पाच, पन्नास, पंचावन्न, म्हणजे या ठिकाणी संख्या चढत्या क्रमानं आहेत, म्हणून पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक पंचवीस, या ठिकाणी सातची बेरीज दिलेली आहे. सात अधिक सात अधिक सात अधिक सात अधिक सात बरोबर किती? या ठिकाणी बघा, सात एक सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाचा पस्तीस, म्हणजे पर्याय क्रमांक दोन याचं उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक सव्वीस आहे, खालीलपैकी कोणत्या संख्येत एक मिळवल्यास समसंख्या उत्तर येईल? आपल्याला माहित आहे की विषम संख्येमध्ये एक मिळवल्यास उत्तर समसंख्या येते, तर या ठिकाणी विषम संख्या कोणती आहे? एकोणीस. एकोणीसमध्ये एक मिळवला तर उत्तर किती येणार आहे? वीस, जी आपली समसंख्या असेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक सत्तावीस, बेचाळीस या संख्येत दोनची स्थानिक किंमत पाच या संख्येपेक्षा कितीने लहान आहे? दोनची स्थानिक किंमत किती आहे? दोनच, म्हणजे पाचमधून जर दोन वजा केले तर तीन, म्हणजे पाच या संख्येपेक्षा कितीने लहान आहे? तीनने, म्हणून पर्याय क्रमांक एक याचं उत्तर आहे.
तीन
त्यानंतर प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, एका पेनची किंमत सहा रुपये असल्यास नऊ पेनांची एकूण किंमत किती होईल? एका पेनाची किंमत किती आहे?
सहा.
सहा रुपये, आणि आपल्याला नऊ पेनाची किंमत काढायची, म्हणजे सहा गुणिले नऊ, सहाचा पाढा नऊपर्यंत म्हणा किंवा नऊचा पाढा सहापर्यंत म्हणा, उत्तर येणार आपलं सहा नऊ चोपन्न.
म्हणून नऊ पेनांची किंमत किती होणार? चोपन्न. पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकोणतीस, सोबतच्या आकृतीत दिलेले अंक प्रत्येकी एक एकदाच वापरल्यास सर्वात मोठी कोणती संख्या तयार होईल? सर्वात मोठी संख्या तयार करण्यासाठी दिलेला अंक आपल्याला उतरत्या क्रमानं लिहायचे आहे. मग सगळ्यात मोठा अंक आहे अगोदर आठ, त्यानंतर दुसरा आहे पाच, म्हणून पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचं उत्तर आहे. यापासून पंच्याऐंशी ही सर्वात मोठी संख्या तयार होईल. प्रश्न क्रमांक तीस आहे, तीन गुणिले शून्य, त्यानंतर नंतर आहे शून्य अधिक तीन, तर रिकाम्या चौकटीतील योग्य चिन्ह पर्यायातून शोधा. तीन गुणिले शून्य जर सोडवलं तर उत्तर येणार शून्य, त्यानंतर शून्य अधिक तीन येणार तीन, म्हणून शून्यापेक्षा तीन मोठा आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन याचं अचूक उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकतीस आहे, दहा गुणिले दहा बरोबर किती? दहा गुणिले दहा बरोबर होतात शंभर. मग अ आहे एक दशक, ब आहे एक शतक, क आहे शंभर एकक आणि ड आहे दहा दशक. म्हणजे पर्याय क्रमांक अ इथे चूक आहे, ब क ड बरोबर आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस आहे, खालील दोन्ही विधाने कोणत्या आकृतीसंबंधी अधिक योग्य ठरतील? अ आहे चार बाजू आहेत, समोरासमोरील बाजू समान लांबीच्या आहेत, म्हणून पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर आहे, कारण आयताच्या चार बाजू आहेत आणि समोरासमोरील बाजू समान लांबीच्या आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक तेहतीस, सोबतचे वजनी मापक कोणत्या वस्तूच्या मापनासाठी उपयुक्त ठरेल? तर एक किलोचं वजन इथं दिलेलं आहे आणि हे साखर, तांदूळ, शेंगदाणे सर्व पर्याय या ठिकाणी बरोबर आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार याचं उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक चौतीस, रामरावांनी ग्रंथालयातून पंचेचाळीस गोष्टीची पुस्तके आणली, त्यापैकी तेरा पुस्तके मनोहरने व अकरा पुस्तके शेखरने वाचण्यासाठी घेतली व उरल उरलेली पुस्तके त्यांनी स्वतःसाठी ठेवली. तर रामरावांनी स्वतःसाठी किती पुस्तके ठेवली? एकूण पुस्तके आणली होती पंचेचाळीस, त्यापैकी तेरा आणि अकरा म्हणजे तेरा मनोहरने घेतली, अकरा शेखरने घेतली, ही झाली एकूण पुस्तके चोवीस. मग पंचेचाळीसमधून चोवीस पुस्तके मनोहर आणि शेखरने घेतली, मग राहिलेली पुस्तके रामरावांनी, म्हणजे किती राहिले? पाचमधून चार वजा एक, चारमधून दोन वजा दोन, एकवीस. पर्याय क्रमांक एकवीस, एकवीस पुस्तके रामरावांनी स्वतःसाठी ठेवली.
प्रश्न क्रमांक पस्तीस आहे, दोन ते तीस या संख्या दरम्यान एकूण किती विषम संख्या आहेत? दोन ते तीस या संख्या दरम्यान एकूण चौदा विषम संख्या आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक छत्तीस, सोबत दिलेल्या वर्तुळातील संख्यापैकी सर्वात लहान संख्या कोणती? सत्तेचाळीस, चौऱ्याहत्तर, चौवेचाळीस, सत्याहत्तर, एक्केचाळीस. तर या ठिकाणी एक्केचाळीस म्हणजे पर्याय क्रमांक चार या ठिकाणी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक सदोतीस, सोबतच्या बेरजेच्या उदाहरणात ह्या बिंदू दिलेला आहे, बिंदू बरोबर पाच व स्टार बरोबर तीन आहे, तर स्टारच्या जागी कोणती संख्या येईल? म्हणजे स्टार बरोबर दिलेला आहे तीन आणि बिंदू बरोबर दिलेला आहे पाच, मग यांची जर बेरीज केली तर उत्तर येतं आठ, म्हणजे पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अडोतीस, खालील चित्ररूप माहितीमध्ये विविध वाहनांनी प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या दिली आहे, त्यावरून खालील प्रश्नांचे उत्तर पर्यायातून शोधा. प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या वाहनाने सर्वात जास्त प्रवासी प्रवास करतात? तर या ठिकाणी चित्र जर बघितलं तर बस, बसने प्रवास करणारे जास्त प्रवासी आहेत. हे बघा, इथं कारने प्रवास करणारे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि बसनं प्रवास करणारे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा. बसने प्रवास करणारे प्रवासी जास्त आहे. पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर आहे. त्यानंतर पर्याय क्रमांक प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, खालीलपैकी कोणती वस्तू घरंगलते? आपल्याला माहिती आहे गोल वस्तू घरंगलतात, म्हणून पर्याय क्रमांक एक चेंडू, चेंडू ही वस्तू घरंगलते. त्यानंतर प्रश्न चाळीसवा, एकही कोपरा व कडा नसलेली आकृती कोणती? चौकोन, आयत, वर्तुळ, चौरस. तर वर्तुळ हे या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर आता विभाग तिसरा आहे इंग्रजी. इंग्रजीचे एकूण दहा प्रश्न आपल्याला या प्रश्नपत्रिकेमध्ये सोडवायचे आहेत. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस आहे, I use a spanner and screwdriver. Me spanner आणि स्क्रू ड्रायव्हर वापरतो, तर हू एम आय, तर मी कोण आहे? स्पॅनर म्हणजे पाना आणि स्क्रू ड्रायव्हर जो काही आपण मराठीमध्ये त्याला मारतूस असं पण म्हणतो, तर हे कोण वापरतं? तर मेकॅनिक. पर्याय क्रमांक दोन याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बेचाळीस आहे, खालीलपैकी कोणती परवानगी नाही? पर्याय एक आहे may I go to the toilet please, दोन may I come in teacher, तीन please give me my ruler, चार may I drink some water. तर एक दोन आणि चार यामध्ये परवानगी मागितलेली आहे आणि तिसरं जे आहे ते होकारात्मक काय आहे, विधान आहे, please give me my ruler म्हणजे कृपया माझी पट्टी मला दे. तर यामध्ये परवानगी नसून विनंती आहे. पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक त्रेचाळीस आहे, खालीलपैकी ॲरो दर्शवणारा पर्याय कोणता? तर प्रश्न क्रमांक त्रेचाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, यामध्ये ॲरो दाखवलेला आहे. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, खालील शब्दातील अक्षरापासून कोणता लहान अर्थपूर्ण शब्द तयार होणार नाहीत? टीचर हा शब्द आपल्याला दिलेला आहे, त्याच्यापासून लहान लहान अर्थपूर्ण शब्द दिलेले आहेत. हर, ही, टी आणि चौथा आहे ई ए सी. तर हा पर्याय क्रमांक चार याचं उत्तर आहे. ई ए सी हा अर्थपूर्ण शब्द नाही. पर्याय क्रमांक पंच प्रश्न क्रमांक पंचेचाळीस आहे, खालीलपैकी कोणते विशेषण आहे? थिन, त्यानंतर दोन टेबल, टॅबलेट आणि टँक. तर पर्याय क्रमांक एक हे काय आहे या ठिकाणी विशेषण आहे. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, खालील वाक्यात कोणते विरामचिन्ह वापरलेले आहे? ओय अ ब्ल्यू बटरफ्लाय. तर या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी एक्सक्लेमेशन म्हणजे उद्गार चिन्ह वापरलेलं आहे. पर्याय क्रमांक चार याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस आहे, सोबतच्या चित्रात कोणते इंग्रजी अक्षर तयार होत नाही? तर या ठिकाणी झेड तयार होतो, एक्स तयार होतो, व्ही पण तयार होतो. पर्याय क्रमांक एक एल या आकृतीमध्ये तयार होत नाही, म्हणून पर्याय क्रमांक एक याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, पुढील अक्षरापैकी कोणते अक्षर दोन वेळा लिहिल्यास एका पक्षाचे नाव तयार होईल? तर R O P A T दिलेला आहे. यामध्ये जर आपण आर टाकलं तर P A double R P A double R O T parrot म्हणजे पोपट हा शब्द तयार होईल, म्हणून पर्याय क्रमांक एक याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, खालील शब्दांच्या यादीत बसणारा शब्द शोधा. सिस्टर, ब्रदर, फादर आणि रिकामी जागा दिलेली आहे. पर्याय आहेत मदर, टेबल, बर्ड, व्हाईट. तर याचं अचूक उत्तर आहे मदर, बरोबर.
मदर.
सिस्टर, ब्रदर, फादर या संबंधित शब्द आहे मदर, म्हणून एकोणपन्नास या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक पन्नासवा आहे, खालील शब्दात शब्दकोशाप्रमाणे सर्वात शेवटी येणारा शब्द पर्यायातून शोधा. यामध्ये जर आपण बघितला तर ही हा शब्द सर्वप्रथम येईल, त्यानंतर ही नंतर येणार शी, त्यानंतर येणार दे, ही शी दे, त्यानंतर येणार वी, त्यानंतर येणार यू.
आपल्याला विचारले सर्वात शेवटी येणारा पर्याय शोधा, यू म्हणजे पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते सराव प्रश्नपत्रिकेतील गणित आणि इंग्रजी याचे एकूण पस्तीस प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये बघितले आहेत. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करा. त्यानंतर पुढील व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बुद्धिमत्तेचे एकूण पंचवीस प्रश्न. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.